नमस्कार मंडळी, सर्वांना प्रश्न पडतो की आता उपवास आहे आणि या उपवासात काय बनवायचं. तर बघा, कमी तेलात अतिशय पौष्टिक आणि चविष्ट उपवास थाळी आणि एकदम सोपे पद्धतीने आणि कमी टायमात कशी बनवायची ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी वेळेमध्ये एवढे पदार्थ, तेही कमी तेलाचे आणि पौष्टिक. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय काय घ्यायचं आहे, काय काय बनवायचं आहे, त्यानुसार सर्व साहित्य आपण काढून ठेवणार आहोत. म्हणजे आपला वेळ वाचेल आणि झटपट आपल्याला ही रेसिपी करता येईल. तर बघा, जे जे साहित्य पाहिजे ते सर्व मी काढून ठेवलेलं आहे. फक्त मी दही फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. फक्त वेळेवर आपण दही काढणार आहोत आणि त्याची लस्सी म्हणा किंवा मठ्ठा म्हणा ते तयार करणार आहोत. जे निरंकार उपवास असतात तर त्या उपवासाला आपण जास्त तेलकट, मसालेदार, तिखट असे पदार्थ खाऊ नये, त्याच्यामुळे पोट बिघडते, पोटाला त्रास होतो. तर आपण असे काही पदार्थ खावे जे आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतील, हेल्दी असतील आणि मसालेदार नसतील किंवा कमी तेलाचे असतील, असे पदार्थ आपण बनवावे आणि खावे. तर अशीच रेसिपी मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही भगर स्वच्छ निवडून काढा, धुवून काढा आणि पाणी टाकून थोडंसं 10 मिनिट भिजायला ठेवा. त्यानंतर साबुदाणा, तर भगराची उसळ बनवणार आहोत, म्हणजेच खिचडी बनवणार आहोत आणि साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट याचं आपण थालीपीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी 2 ते 3 मिनटं साबुदाणा मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे तुम्ही जेवढे आपल्याला पूर्ण रेसिपीला लागणार आहे तेवढे शेंगदाणे एकदमच घ्या आणि ते मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्या. 2 ते 3 मिनिटांमध्ये शेंगदाणे मस्त भाजून झाले पाहिजे. त्यासाठी गॅस फुल ठेवा. नेहमी मी सांगते मीडियम गॅस ठेवा किंवा लो ठेवा, परंतु आज आपण झटपट ही रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि झटपट रेसिपी तयार करायची आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर एखादा दगड म्हणा किंवा खलबत्ता, त्याने तुम्ही अशा प्रकारे शेंगदाण्याची साल काढून घ्या. अशा पद्धतीने साल काढली तर पटकन निघते आणि शेंगदाणेही एकाचे दोन होतात, म्हणजे बारीक करायलाही त्रास होत नाही. तर शेंगदाणे आता पाखडून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाटे स्वच्छ धुवून काढा आणि त्याची साल काढून घ्या. असं केल्याने बटाटे गरम असताना त्याची साल काढणं, हाताला चटके लागणं तर ते होत नाही आणि वेळ वाचतो आणि जे काही बटाटे खराब असतील तेही आपल्याला समजतात. तर म्हणून तुम्ही बटाटे स्वच्छ धुवून काढा, त्याची साल काढा आणि नंतर ते उकळायला ठेवा. तर तुम्ही बघू शकता की काही काही बटाटे असे आतमध्ये काळे असतात, तर साल काढल्याने आपल्याला समजते की बटाटे आतमध्ये खराब आहे. तर संपूर्ण बटाट्याची साल काढून झालेली आहे. त्यापैकी मी आता काही शिजवायला ठेवणार आहे, म्हणजे उकळायला ठेवणार आहे आणि काही कच्चेच तसेच ठेवणार आहे. तर बघा, आता एकाकडे आपला साबुदाणा भाजून तयार झालेला आहे आणि दुसरीकडे बटाटा शिजतोय. तर आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाल्यामध्ये आपण सर्वप्रथम चटणी बनवणार आहोत. तर शेंगदाणे आणि ओलं खोबरं याची चटणी तयार करणार आहोत. ओलं खोबरं आहे म्हणून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, नाहीतर फक्त शेंगदाण्याचीही आमटी आपल्याला तयार करता येते. तर ओलं खोबरं ते बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण आधीच भाजून घेतलेले आहे.
एक प्रकारे चटणी म्हणा किंवा आमटी म्हणू शकतो आपण. तर पूर्ण खोबरं आपण तुकडेमध्ये करून घेतलेलं आहे. चटणी किती बनवायची आहे त्यानुसार ओलं खोबरं घ्यायचं आणि ते आता बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आता मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यामधील 1 ते 2 चमचे साईडला ठेवणार आहे बटाट्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. त्यानंतर आता भाजलेले शेंगदाणे यामध्ये टाकायचे. चवीनुसार यामध्ये मिरची, आमसूल आणि थोडंसं आलं, चवीनुसार मीठ आणि आपण नंतर गूळ टाकणार आहोत. तर हे आता पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं हे मिश्रण बारीक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मिश्रण मस्त बारीक झालेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊ. फोडणीसाठी तेल ते सुद्धा मी आता कमीच वापरलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि वाटण टाकायचं आहे. जे आपण खोबरं आणि शेंगदाण्याचं तयार केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं. तर तुम्हाला चटणी किती पातळ बनवायची म्हणजेच आमटी किती पातळ बनवायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडं धुवून मी आता यामध्ये पाणी टाकणार आहे.
जर आमटीचा कलर सफेद यायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही कोकम नंतरही टाकू शकता, म्हणजे ज्यावेळेस आपण वाटण तयार केलं त्यावेळेस नाही टाकलं तरी चालेल.
या आमटीमध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लिंबा एवढा गूळ टाकायचा आहे. मस्त आंबट गोड आमटी तयार होते. आमटी जास्त शिजवायची गरज नाही. आमटीला उकळी आली म्हणजे गॅस बंद करायचा, आपली आमटी तयार होते. आज आपण जे मेनू बनवत आहोत ते पौष्टिक आहेत आणि उपवासासाठी परफेक्ट आहेत. आमटीला उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा. मिरची आणि जिरे याची जाडसर चटणी बनवायची, म्हणजे जे आता आपल्या पुढच्या रेसिपी आहे त्याला आपल्याला कामा येतील. त्यानंतर साबुदाणा थंड झालेला आहे, त्याची बारीक पावडर करून घ्यायची. साबुदाण्याचं पीठ जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून झालेलं आहे. त्यामध्ये आता शेंगदाणे टाकायचे अर्धी वाटी, म्हणजे एक वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे तर अर्धी वाटी शेंगदाणे, कमी घेतले तरी हरकत नाही. जिरे आणि मिरची कुटून ते टाकलेलं आहे. चवीनुसार आपल्याला आपलं साहित्य किती आहे त्यानुसार तिखट घ्यायचं आहे. त्यानंतर एक बटाटा मी आता किसून घेणार आहे. तुम्ही उकळलेलाही बटाटा यामध्ये टाकू शकता, परंतु उकळलेला बटाटा याच्यामध्ये टाकल्याने एकतर आपला साबुदाणा शिजलेला आहे म्हणजेच भाजलेला आहे आणि बटाटा जर आपण उकडून घेतला तर ते व्हायला वेळ लागतो आणि थालीपीठही नरम येते, म्हणजे ते असं थोडंसं चिवटसारखं तयार होते. म्हणून तुम्ही बटाटा कच्चाच घ्या. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित कालवून घेत आहे. यामध्ये पाणी टाकायचं आहे, बेताचं पाणी टाका, हळूहळू पाणी टाका आणि मस्त पीठ मळून घ्या. जसं आपण चपातीसाठी पीठ तयार करतो त्याचप्रमाणे याचं पीठ तयार करायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे.
सध्या जरी हे मिश्रण आपल्याला पातळ वाटत असेल परंतु काही वेळाने हे घट्ट होते, म्हणून हे पीठ तुम्ही थोडंसं पातळच मळून घ्या.
पीठ मस्त मळून तयार झालेलं आहे. तर ते आता आपण 5-1 मिनिट साईडला ठेवू. तोपर्यंत भगरही मस्त भिजलेला आहे. भगर मस्त भिजून फुललेला आहे. भगराची उसळ बनवायला एक बटाटा मी कापून घेतो. लांब लांब स्लाइसमध्ये हा बटाटा कापून घेणार आहे. भगराची खिचडी किंवा उसळ बनवायला आपल्याला शेंगदाण्याचा कूट, बटाटा, मिरची, जिरे, उपवासाचं मीठ हे साहित्य लागणार आहे. तर ते आपण तयारी आधीच करून ठेवलेली आहे. शेंगदाणे जाडसर बारीक करायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. तर बटाटा कापून झालेला आहे. शेंगदाणे आता आपण जाडसर बारीक करून घेऊ. फक्त 1 ते 2 वेळा मिक्सर फिरवायचा आहे, जास्त बारीक करायचं नाही. जाड जाड शेंगदाणे खाताना छान लागतात. उसळ बनवायला आपण कुकर घेतलेला आहे, कारण झटपट रेसिपी बनवायची आहे म्हणून कुकरमध्ये लवकर तयार होते. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मिरची जाडसर कुटलेली ती टाकलेली आहे. आता यामध्ये भगर टाकायचा आहे आणि थोडासा तो हलवायचा आहे तेलामध्ये या फोडणीमध्ये. भगर फोडणीमध्ये परतून एखादा मिनिट झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये बटाटे टाकायचे, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि बेताचं पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही कारण भगर आपला भिजलेला आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा ग्लासपेक्षाही कमी टाकलं तरी हरकत नाही. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि भगर 1 ते 2 शिटीत शिजवून घ्यायचा.
आपण बघत आहात की मी किती पाणी टाकलेलं आहे. भगर पाण्यामध्ये बुडेल इतकंच पाणी टाकलेलं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये बनवत आहात आणि कुकर स्टीलचा आहे तर गॅस मीडियम किंवा लो ठेवा आणि एक शिट्टीच काढून घ्या. एका शिट्टीमध्ये भगर मस्त शिजून तयार होतो.
एका साईडला आपला भगर तयार होतो, तर दुसऱ्या गॅसवरती आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तेल टाकलं आहे, जिरं, मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं आलं किसून टाकायचं आहे आणि यामध्ये आता आपण उकळलेला बटाटा टाकणार आहोत.
बस भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाकायची आहे. आणि हो, आपण यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. साईडला काढून ठेवलेलं ओलं खोबरं तर ते शेवटी टाकणार आहोत. अशा प्रकारे झटपट आपली बटाट्याची भाजीही तयार झाली. भाजी जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण बटाटे उकळलेले आहे. फक्त 1 ते 2 मिनिट वाफ काढून घ्यायची, कारण तिखट मीठ याचा स्वाद बटाट्याला लागला पाहिजे, त्यासाठी 1 ते 2 मिनिट भाजी वाफवून घेणं आवश्यक आहे. पुढची रेसिपी आपण थालीपीठ तयार करणार आहोत. जर तुम्ही माझी रेसिपी बघून हे थालीपीठ तयार करत असाल तर पीठ नरम मळा आणि जर ते कडक झालं असेल तर त्याला परत पाणी लावा, परत एक वेळ पीठ मळून घ्या आणि त्यानंतर थालीपीठ बनवायला घ्या. थालीपीठ बनवायला एखादी प्लास्टिकची पिशवी घ्या आणि तिच्यावर थालीपीठ तयार करा. हाताला पाणी घ्या किंवा तेल लावा आणि अशा पद्धतीने थालीपीठ थापून घ्या. एका साईडला गॅस पेटवा, त्याच्यावरती तवा ठेवा आणि थालीपीठ मस्त खमंग भाजून घ्या. थालीपीठ मस्त तयार करून झालेलं आहे. सुरुवातीला करायला थोडासा आपल्याला त्रास होतो, परंतु हाताला पाणी घ्यायचं किंवा तेल लावायचं आणि मस्त थालीपीठ थापून घ्यायचं. तवा तापलेला आहे. आता थालीपीठ मस्त तव्यावर टाकून मस्त उलटपालट करून दोन्ही साईडला भाजून घ्यायचं आहे. त्याआधी तव्याला तेल लावायला विसरायचं नाही. पहिल्या वेळेस तुम्ही तेल लावा, प्रत्येक वेळी तेल लावणं गरजेचं नाही. फक्त एक वेळा तेल लावलं की बाकीचे थालीपीठं आपण सहज भाजून घेऊ शकतो. आणखी सांगायचं म्हटलं म्हणजे थालीपीठ आपण करूनही ठेवू शकतो. एका साईडला आपण थालीपीठ भाजत आहोत, एका साईडला थालीपीठ करून घेत आहोत आणि थालीपीठ करून झाल्यानंतर आपण त्या वेळेमध्ये दुसरंही काही करू शकतो. जसे की आता मी थालीपीठ करत असताना शेंगदाण्याचे लाडू आणि मठ्ठा तयार करणार आहे. चला तर मग पुढे तुम्हाला दाखवतेच. तर थालीपीठ मस्त भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेतलेलं आहे. दुसरं थालीपीठ भाजत असताना आपण शेंगदाणे आता बारीक करून घेणार आहोत. तर तुम्हाला यासाठी सांगते की आपण एक काम करत असताना दुसरं कामही करू शकतो, त्याच्यामुळे झटपट आपण रेसिपीही तयार करू शकतो. तर शेंगदाणे बारीक करून झालेले आहे. शेंगदाणे आणि गूळ त्याचे आता आपण लाडू तयार करून घेऊ.
बाकीच्या रेसिपी आपल्या तिखट मिठाच्या आहेत, तर काहीतरी गोड पाहिजे म्हणून आपण शेंगदाण्याचे लाडू तयार करत आहोत. तर तुम्ही केळी घेऊ शकता किंवा कुठलीही खीर करू शकता, जसं की रताळ्याची खीर, मखाण्याची खीर किंवा गोड दही, लस्सी हेही तुम्ही या मेनूसोबत घेऊ शकता. परंतु आज आपण पौष्टिक उपवासाची थाळी तयार करत आहोत म्हणून मी मठ्ठा करायचं ठरवलेलं आहे. तर यामध्ये जिरे पावडर पाव चमचा, पाव चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. त्यामध्ये एक छोटी मिरची, एक चमचा साखर आणि मस्त घरचं तयार केलेलं घट्ट दही. तर दही बघून तर मला वाटत होतं की लस्सी बनवावी, पण म्हटलं नको, आज आपण याच्यासोबत मठ्ठाच तयार करू. बघा किती घट्ट दही आहे. थोडासा आल्याचा तुकडा आणि पाणी हे आता फिरून घ्यायचं आहे. दुसरंही थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे बाकीचे थालीपीठं आपण भाजून घेऊ. आता भगराची उसळ कशी तयार झालेली आहे ते चेक करून बघू, कारण कुकर थंड झालेला आहे आणि मस्त भगराची उसळ खिचडी तयार झालेली आहे. एकदम मोकळी मोकळी खिली खिली खिचडी तयार झालेली आहे. जवळपास आपली संपूर्ण उपवासाची थाळी तयार आहे. तर ती आता आपण एका मोठ्या प्लेटमध्ये, डिशमध्ये काढून घेऊ. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे थाळी तयार करणं. तर थाळी तयार कशी करायची तर बघा मी तुम्हाला दाखवते. तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता किंवा डिशमध्ये घेऊ शकता किंवा डायरेक्ट या थाळीमध्ये पण टाकू शकता. आपण पहिले भगराची उसळ घेतलेली आहे, त्यानंतर आता आमटी घेतलेली आहे. एका साईडला आता उसळ ठेवूया, त्याच्यानंतर आमटी ठेवू. आता बटाट्याची भाजी घेऊ. जर तुम्ही उपवासाला भगराची उसळ बनवली तर त्याच्यासोबत आमटी जरूर बनवा. हे दोघांचं कॉम्बिनेशन अतिशय परफेक्ट आहे आणि मस्त आहे. तर ह्या दोन वस्तूही म्हणजे दोन रेसिपी तुम्ही बनवू शकता. त्यानंतर आता आपण बटाट्याची भाजी घेतलेली आहे, ती एका साईडला ठेवू. तिसरा नंबर आहे थालीपीठाचा, तर आता आपण थालीपीठ ठेवू. आता लाडू ठेवायचे. तर तुम्ही काकडी, गाजर, बीट हे घेऊ शकता. लिंबू खिचडीवर घेऊन खायला छान लागते, म्हणून लिंबू तुम्ही आवर्जून घ्या. त्यानंतर मठ्ठा. तर मठ्ठ्यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकायची की नाही टाकायची, कारण तुम्ही उपवासाला कोथिंबीर खाता किंवा नाही खात त्यानुसार कोथिंबीर टाकायची.
आणि यासोबत थोडेसे काहीतरी वेफर्स म्हणजे काहीतरी कुरकुरीत, जर तुमच्याकडे असेल तर बटाट्याचे वेफर्स जे आपण घरी तयार करतो उन्हाळ्यामध्ये तेही तळून घेऊ शकता किंवा केळीचे वेफर्स, थोडंसं काहीतरी कुरकुरीत म्हणून मी यामध्ये वेफर्स घेतलेली आहे. तर बघा, जवळपास आपली संपूर्ण उपवासाची पौष्टिक कमी तेलाची हेल्दी आणि टेस्टी थाळी तयार झालेली आहे. तर येत्या महाशिवरात्रीला अवश्य अशी थाळी बनवा आणि खा. आणि ही थाळी 2 ते 3 व्यक्तीसाठी भरपूर आहे. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. आपल्या चॅनलवरती नेहमी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी अपलोड केल्या जातात. तसेच पावसाळी रानभाज्याची माहिती, त्याची ओळख आणि रेसिपी हीही दाखवली जाते. जर तुम्ही इच्छुक असाल तर अवश्य माझ्या चॅनलला भेट द्या आणि ह्या रेसिपी बघून घ्या. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. कमेंटमध्ये तुम्ही रेसिपी कुठून बघता आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.